आणि बातमी आहे बांगलादेश संदर्भात. बांगलादेशात मोठा असंतोष निर्माण झाल्यानंतर बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना 3 दिवसांपासून भारतात आहेत. शेख हसीना यांना इंग्लंड, अमेरिकेनं व्हिसा नाकारल्याची माहिती आहे. मात्र शेख हसीना यांनी कुणाकडेही आश्रय मागितलेला नाही अशी माहिती हसीना यांच्या मुलानं दिली आहे. बांगलादेशात निवडणुका जाहीर होताच शेख हसीना बांगलादेशमध्ये परतणार आहेत असंही त्यांचा मुलगा साजिब जॉय यांनी सांगितलेलं आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात शेख हसीना यांच्या मुलानं इंग्रजी वृत्तपत्राला नेमकी काय माहिती दिली आहे. आई म्हणजेच शेख हसीना यांनी कोणत्याही देशाकडे राजकीय आश्रय मागितलेला नाही. बांगलादेशमध्ये निवडणुका जाहीर होताच आई म्हणजे शेख हसीना मायदेशी परतणार. गरज पडली तर मी बांगलादेशमध्ये जाऊन सक्रिय राजकारणात भूमिका पार पाडणार असंही त्यांनी म्हटलंय. तर सध्याच्या टर्म नंतर माझी आई राजकारणातनं रिटायर झाली असती. बांगलादेशमधल्या निवडणुका आवामी लीग लढणार आणि जिंकणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. शॉर्ट नोटीसवर माझ्या आईचे प्राण वाचवल्याबद्दल पंतप्रधान मोदींचे आभार असंही त्यानं या इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या माहितीत म्हटलंय.